सातारा तालुक्यातील वारणानगर ग्रामपंचायत आणि पंचक्रोशीतील विविध कामांचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी वारणानगर येथील विविध विकास कामांचे उद्घाटन झाले. तसेच निसराळे नांदगाव मोहितेवाडी रस्त्याचे खडीकरण डांबरीकरणाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सातारा जावलीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले म्हणाले, सातारा तालुक्याला खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब महाराजांनी ओळख निर्माण मिळवून दिली. कराडवाल्यांच्या मेहरबानीवर सातारचं ठरायचं असतं. मनोजदादांच्या पाठीमागे एकमुखी उभे राहून तुमच्या हक्काचा आमदार निवडून आणूया. दोन्ही राजांचा मनोजदादा यांना आशीर्वाद आहे. त्यामुळे कराड उत्तरचे भावी आमदार मनोजदादा असतील. माझ्यावर देखील मनोजदादा यांना निवडून आणायची महायुती सातारा जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी आहे.
पाटलांचे पण पाटील काय आम्हाला आले भेटायला, पण काय मॅनेज काय आम्हाला झाले नाही. सांगायला काय हरकत नाही पाटीलांना त्या गोष्टी. ते म्हणले नाही आम्ही मी जिथं आहे तिथं राहणार. पण त्या जुन्या गोष्टी, जुन्या गमती सगळ्या ते मला वाटतं सगळी त्यावेळी सगळी माणसं म्हणजे येत होती. मला वाटतं सर्जेराव आबाची निवडणूक तर मला वाटते हा जिल्हा परिषद गट कधीच विसरू शकणार नाही. म्हणजे अक्षरशः काय होतंय काय नाही आश्चर्य होतं. सर्जेराव आबांची जी निवडणूक झाली ती एक म्हणजे समृद्धी बाबा इथं आहे, बाबांनी एखादा पिक्चर छोटा काढावा त्याच्यावर. राजू शेळके आहे, सगळी सगळी पोरं सगळी त्यावर होती सगळी. अक्षरशः म्हणजे तोडकर आप्पा वगैरे म्हणजे नको जीव सगळ्यांचा झाला होता. कधी निवडणूक होती पण झालं. पण अनेक गमती होत्या, ती खरी त्यावेळची मजा होती. आता जाऊ दे, आता संघर्ष नाही, चांगली गोष्ट आहे. विकासाच्या दृष्टीने आपण सगळेजण वाटचाल करतोय. आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. नुसता मतदारसंघ नाही तर तालुका म्हणून आपण सगळेजण पुढे गेलो पाहिजे. आणि त्या दृष्टीनं, कारण शेवटी या तालुक्याला खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये ओळख कुणी मिळवून दिली असेल तर भाऊसाहेब महाराजांनी मिळवून दिली ही वस्तुस्थिती आहे. पूर्वीपासून सातारा म्हणजे वाईवाल्यांच्या आणि कराडच्या मेहरबानीवर सातारचं सगळं ठरायचं आणि आपण त्यांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आपला तालुका नुसतं मान डोलायचं काम करायचं, ही आपली त्यावेळची राजकीय परिस्थिती होती. पण जेव्हापासून भाऊसाहेब महाराज आले तेव्हापासून खऱ्या अर्थानं या सातारा तालुक्याला जिल्ह्याच्या नकाशावर स्वाभिमानानं उभं करण्याचं काम हे कैलासवासी अभयसिंहराजे भोसले यांनी केलं आणि तो दबदबा या तालुक्याचा आजपर्यंत भाऊसाहेब महाराजांच्या विचारांना आजपर्यंत कायम आहे.